नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे सहा वाजलेले आहेत. आम्ही आलो आहे मॉर्निंग वॉकला रानामध्ये. तुम्हाला दिसतच असेल बॅकग्राऊंड. हे बघा, एकदम रान आहे, माळ रान आहे, काहीच नाही आहे. पण सकाळी सकाळी वातावरण खूप छान वाटतं आहे म्हणून आलो होतो. ही आहे माझी बहीण प्रणिता. ती रोज येते, <laughs> रोज वॉकिंगला येते.
ही माझी बहीण.
म्हणलं आज यावं तिच्यासोबत, बरं वाटेल जरा. तर तर आम्ही आता थोडा वेळ वॉक करतो, नंतर तुमच्याशी भेटतो. तर चला, आलो आहे आम्ही घरी वॉकिंग करून.
घरला.
तर आता बघू दिवसाचं कसं कसं व्हिडिओ बनते, प्लॅनिंग होते, त्याच्यानुसार तुमच्यासोबत शेअर करेल.
प्लॅनिंग होत आहे ते. हम्म.
चला तोपर्यंत बाय बाय.
हो. चहा बी प्या.
बंद कर की. सकाळचे साडेसात वाजलेत बघा, ऊन किती पडले, असं वाटतं की दहा अकरा वाजलेत. आणि आता माझे झालेले आहे, उरकून झाले बऱ्यापैकी. मम्मीची सकाळची सुरुवात कशापासून होते ते आपण बघूया. तर काही असो, कार्यक्रम असो, कुठं बाहेर जायचं असो किंवा कितीही घाई झालेली असो कामाची, तरी पण तिची रांगोळी काढल्याशिवाय म्हणजे दिवसाची सुरुवात होतच नाही. तिच्या म्हणजे अंगात कला पण आहे, रांगोळी पण छान येते. आणि सकाळची देवपूजा, रांगोळी, सडा, झाडांना पाणी घालणं ह्या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत. तर बघा ती रांगोळी काढते, मी तुम्हाला जवळून दाखवते रांगोळी किती छान काढते ती. तर ही घराच्या समोर लावलेली फुलांची झाडं आहेत. ही झाडं उठलं की पहिल्यांदा ती सगळ्या झाडांना पाणी घालते. वाळलेली पानं असतील किंवा कचरा असेल तर रोज साफ करून घेते. त्याच्यानंतर सडा मारते, रोडपर्यंत दिसतोय सडा मारलेला, रोजचं तिचं हे काम आहे. त्याच्यानंतर मग ती देव आंघोळ करून देवपूजा करून रांगोळी घालचं. तर ह्याच्यामुळं गावाची गावाकडची सकाळ छान आणि प्रसन्न वाटते आणि दिवसाची सुरुवात पण खूप छान होते. चला तर मग बघूया हिची रांगोळी होते तोपर्यंत आपण दुसरीकडे बघूया कोणाचं काय काय चाललंय. हा हा आहे बघा विश्वराज, माझ्या मोठ्या बहिणीचा छोटा मुलगा. तर मस्त चहा दूध पिऊन बसलाय. आळ आळशी आहे कुठला, आळशी एक नंबरचा. त्याला उठ म्हणते, आंघोळ कर म्हणते, तर करत नाही. विशू इकडे बघ, कसं वाटतं रे बाळा मामाच्या गावाला?
चांगलं वाटतंय. बरं ठीक आहे, चला तिकडे जाऊया आपण. बाबा आणि भैयाचं गोट्यातलं काम चालू आहे, तोपर्यंत बघूया काय चा अजून एक आळशा मुलीचं काय चाललंय. ही बघा,
मी आळशी नाहीये, माझा आत्ताच वर्कआउट झालेला आहे, सूर्यनमस्कार झालेले आहेत आणि आम्ही दोघी जणी वॉक पण करून आलेलो आहे. आणि याच्यानंतर वर्कआउट झाल्यानंतर आता मी जाणार आहे आंघोळीला. चला बाय बाय.
ही बघा, ही आहे मनी, आमची मनी. ए मनी, हां ठेव. तर बघा ही प्रणिताच्या मागं लागलेली असते. सकाळी सकाळी हिला सगळ्यात पहिल्यांदा दूध प्यायला लागतं. कशी पिते दूध. हिची लाडकी मनी आहे,
मनुताई नाव आहे तिचं.
म्हणूताई नाव आहे. चला तर आता आपण जाऊया गोट्यामध्ये. हे सुरुवातीलाच बघा एक एक शेळी आहे आणि इकडं असा माझ्या भैयाचा गोठा आहे. तर त्याचं सकाळी उठल्यापासून पहाटे लवकर उठतो आणि त्याचं हे काम सुरू होतं. अजून दूध काढायचं आहे बहुतेक, त्याचं आता शेण काढायचं चाललंय. त्यांचं सकाळचं खायचं आमुनं हे झालेलं आहे. तर आता हा शेण काढतोय. हे बघा इकडे बघ भैया. <laughs> हम्म, एक्सरसाइज बी होते आणि काम पण होतं बरं का. यांनी दूध काढलं का रे? नाही काढलेलं अजून. बरं ठीक आहे, चला. तर इथं इथे एक टब ठेवलेला आहे, म्हणजे एक टँक आहे पाण्याचा, तो खराब झाल्यामुळे त्याला कट केलाय खालून. तर याच्यामध्ये ह्या पाण्यामध्ये बदकं बदकं उड्या मारतात. आता सध्या कुठे गेलेत माहीत नाही. तर दुपारच्या टायमिंगला इथं खेळायला येतात पाण्यामध्ये, त्यांच्यासाठीच हे पाणी ठेवलंय. आणि हे आहे बघा गोट्याच्या शेजारीच झाड आहेत. हे हादग्याच्या फुलाचं झाड आहे. पाठीमागे हे ज्वारी आहे आणि इथं आंब्याचं झाड आहे. बघा आंब्याच्या झाडाला किती आंबे लागलेत. तर मी इथला आजूबाजूचा परिसर कसा आहे त्याच्यावर एक व्हिडिओ बनवणारच आहे. आले होते इथे म्हणून म्हणलं आंब्याचं झाड दाखवावं. त्याला आंबे पण भरपूर लागलेले आहेत, पाड काय आलेला नाही अजून. हे बघा हे असं खूप छान वाट लागतात हे आंबे. कैरी खाल्ली तरी आंबट पण लागत नाही एवढी, आणि पिकलेले आंबे तर खूप गोड लागतात. आंब्याची झाडं असल्यामुळं आणि इथं बघा जनावरांचा गोठा केलेला आहे. इथं वरती म्हणजे पाण्याचा फॉगर आहे, त्याला मी शॉवर म्हणते, माहीत नाही फॉगर म्हणतात, मी पहिल्यांदाच बघितलंय. त्याच्यामुळे मला इथं उन्हाळा अजिबात म्हणजे असल्यासारखं वाटत नाही. हिरवळ पण जास्त आहे, त्याच्यामुळे थंडावा भरपूर आहे.
आणि आंब्याची सावली कधी पण सगळ्यात चांगलीच असते. बघूया आपण बदक कुठं दिसत आहेत का, तुम्हाला थोडेसे दाखवते. आवाज तर येतोय जवळच असल्यासारखा. घराच्या शेजारीच दोन तीन चिक्कूची झाडं आहेत, त्या चिक्कूचेच झाडाचे चिक्कू काढलेले आहेत. काढून पण आता दोन चार दिवस झाले, बघितलंच नव्हते पिकलेत की नाही. आज बाबांच्या लक्षात आल्यानंतर तेच म्हणाले की चल बघूया म्हणून. तर बऱ्यापैकी सगळे चिक्कू पिकलेले होते. तर ते आम्ही म्हणजे काढत होतो की पिकलेले कोणते आणि न पिकलेले कोणते. पिकलेले साईडला काढून ठेवले आणि जे कच्चे वाटत होते ते परत झा त्याच्यामध्ये बंद करून ठेवून दिले. झाडाला बरेच म्हणजे खूप चिक्कू होते. थोडेसे लोकांना म्हणजे पाहुण्यांना, मित्रांना, या बाबांच्या मित्रांना हे देऊन टाकले होते, त्यातून पण बरेच राहिले होते. तर घरचे चिक्कू म्हणा किंवा कोणतेही फळं खाण्याची जी मज्जा असते ते विकत आणून खाण्याची मज्जा नसते. घरीच आंब्याची पण दोन तीन झाडं आहेत, त्याला भ खूप आंबे लागलेत, पण अजून पाड आलेलं नाही, त्याच्यामुळं आंबे काही खायला मिळाले नाहीत.
खूप मोठे मोठे
चिक्कू निघालेले होते. रेयांशला खूप आवडतात चिक्कू आणि लहान मुलांना, दीदीच्या मुलांना पण खूप आवडतात. जरी घरी नसले तरी बाबा. भैयाचं सकाळचं काम सुरू झालं होतं. मका आणायची होती जनावरांसाठी. हातामध्ये जास्त येत नव्हते म्हणून तो ट्रॅक्टर घेऊन गेला होता. थोडंसं अंतर लांब पण होतं, त्याच्यामुळे तो ट्रॅक्टर घेऊन गेला होता, त्याच्यावरच घेऊन आला.
काढली
बदक आहेत. हा आमचा ट्रॅक्टर आहे, आताच नवीन घेतलेला आहे. इथे बदक आहेत, बदक कसे सावलीला बसलेले आहेत. सकाळी लवकर त्यांना सोडलं होतं, त्याच्यामुळे बहुतेक त्यांचं खाऊन पिऊन झालेलं आहे, त्याच्यामुळे इथं ते बसलेत निवांत सावलीला. दोन मोठे बदक आहेत आणि बाकीचे त्यांचे पिल्ले आहेत. आपल्यासारख्या माणसांना ते जवळ येऊन नाही देत, चावायला बघतात. तर चला आता इकडे शेती आहे, जनावरांसाठी खायला केलेलं आहे. हे बघा, मी राऊंड मारून आले एक, तर बघा मम्मीने किती छान रांगोळी काढली आहे इथं. रोजचं काम आहे तरी पण ती कंटाळा करत नाही रांगोळीला. डिझाईन एकदम मस्त असतात तिच्या रोजच्या.
लक्ष्मीचे पावलं, स्वस्तिक हे शुभ शुभ रांगोळीची चिन्ह पण ती काढत असते रोज. रांगोळी बघा किती छान आहे. तर चला मग चला मग सकाळचं थोडंफार व्हिडिओ शूट झालेला आहे आणि आता थोडंसं काम पण आहे. बघूया नंतर बाकीचं कुठलं व्हिडिओ शूट झाल्यानंतर मी तुमच्या सोबत सोबत शेअर करते. चला तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते, मला थोडंसं काम पण आहे. नंतर भेटूया पुन्हा एकदा अशा छान व्हिडिओमध्ये. गावाकडच्या वातावरणासोबत तुम्हाला भेटायला येईल. चला तोपर्यंत बाय बाय.